अजय आंदोलन आहे गेले अनेक वर्ष तो करतोय आणि त्याला नागरिकांचा खरोखरच चांगलं सहकार्य आहे आणि नागरिकांच्या बघा नियम असावे हे नागरिकांसाठी असायला पाहिजे कायद्या कायदा असावा पण नागरिकांच्या चांगल्यासाठी असायला पाहिजे तर हे काही ठिकाणी नागरिकांवरती दबाव आणून त्यांना त्रास देण्यासाठी कायदा नसावे असं हो आमचं प्रामाणिक मत आहे आम्ही आत्ताच साहेबांशी त्याच्याविषयी चर्चा केले आमच्या दोन चार काय पॉईंट्स होते की शाळा की शाळेच्या इथे ज्यावेळेला पालक गाड्या घेऊन जातात तर ते पाठीमागे उचलल्या जातात दुसरी गोष्ट हॉस्पिटल आहे की हॉस्पिटलमध्ये जरी पार्किंग केली बाहेर तर त्या गाड्या उचलल्या जातात आणि त्याच्यामुळे त्या पेशंटच्या नातेवाईकांनी एवढा त्रास सहन करावा लागतो तिसरी गोष्ट जे व्यापारी ठाण्यामधले आहेत आमच्या आज करोडो रुपयाचे दुकानं टाकून ते लोक बिचारी धंदा करत असतात आणि त्यांच्या धन दुकानासमोर एकात दोन जर स्कूटर किंवा बाईक लागल्या तर त्या उचलल्या जातं हे चुकीचं आहे त्या लोकांना पण धंदा करायला पाहिजे ना त्यांनी आज क लाखो रुपयाचे पैसे इन्व्हेस्ट करून ते लोकं धंदा करत आहेत तर ह्याच्यामध्ये कुठेतरी पब्लिकला रिलीफ मिळावी अशी अपेक्षा आहे त्याच्याविषयी चर्चा केलेली आहे आणि आम्हाला त्याने आश्वासन दिलं आहे की आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य करू चांगले चर्चा झाली परंतु जर जे आम्ही आत्ता निवेदन दिलं आहे की या गोष्टी व्हायला पाहिजे तर त्याच्यावर जर त्यांनी नाही लक्ष केलं तर त्याच्यावर आम्हाला आवाज आमच्या पद्धतीने उठवायला लागतो जर टोईंग पुन्हा एकदा ठाण्यात सुरू झाली तर काय आपण काय भूमिका पहिली गोष्ट म्हणजे ठाण्यामध्ये सहा महिने टोई तो, टोईंग व्हॅन नव्हती ठाण्यामध्ये कुठेच मला वाटतं गाड्यांची लाईन लागली नव्हती गाड्यांची लाईन का लागते आज तुमच्याकडे कुठलंच धोरण नाही नाही पार्किंग धोरण ना काय आज महापालिकेचे पार्किंग आहेत कुठे ठाण्यामध्ये आणि बरं पार्किंग जिथे डिक्लेअर केले तिथे बोर्ड पण नाहीत करणार कशी पब्लिकला कसं करणार नाही तुम्ही पब्लिकला फक्त वेटीस धरून त्यांच्याकडनं पैसे उघडायचे काम करत तर याच्यावर आम्ही शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आंदोलन छेडायचं ठरवलेलं आहे आणि आम्ही ते करणार नागरिकांसाठी आम्ही रस्त्यावर तयार आहे जी काय सांगाल या ठिकाणी अजय जया यांच्या लढ्याला आपण देखील पाठिंबा देत आहोत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी पोलीस वाहतूक उपायुक्त पंकज शेता साहेबांची भेट घेतली यावेळी आमचे शहरप्रमुख सन्मान्य प्रदीप शिंदे साहेब उपस्थित होते मुळामध्ये वेळेला टोईंग व्हॅन सुरू झाली तर ठाणेकरांमध्ये कितीचं वातावरण निर्माण झालं अजयझाच्या आंदोलनाला असा एकही एक नागरिक नाही की ज्यांनी विरोध केला मध्यंतरी म्हणजे शिरसाट साहेबांनी जे काय आम्हाला सांगितलं ह्याच्यामध्ये कुठेही क्लॅरिटी नव्हती पारदर्शकता नव्हती आम्ही त्यांना नियमावली सांगितली मी तुम्हाला नंतर सांगतो आमच्या वतीने आम्ही त्यांना हे सांगितलं की तुम्ही जे सांगितलं की आम्ही करार वाढवत होतो आम्ही मुदतवाढ दिली ह्याच्यामध्ये काही काळ टोईंग बंद होत्या हे ठाण्याच्या नागरिकांना माहिती नाही आहे मेडिकल ना ना आज मेडिकल शॉपच्या बाहेर जर ठाण्याचे नागरिक गेला की तो दुकानामध्ये प्रिस्क्रिप्शन देताना तो मागे गाडी बघत असतो हॉस्पिटलमध्ये गेला ॲडमिट करताना तो गाडी बघत असतो शाळेमध्ये मुलाला सोडायला गेला की तो मागे गाडी बघत असतो म्हणजे जिथे खरंच जर तुमची वाहतूक अडथळ होत असेल तिथे जर अवैध पार्किंग असतील तिथे तुम्ही गाडी उचलली समजू शकतो आज अशा ठिकाणी बोर्ड पण नाही आहेत नो पार्किंगचे लोकांना माहिती नाही कुठे बा गाड्या लावायच्या कुठे लावू नयेत आणि सरळ गाडी उचलली जाते याचा ना ठाणेकर का नागरिकांमध्ये असंतोष आहे आणि त्या असंतोषाला वाचा फोडण्याचं काम आमच्या पक्षातर्फे करण्यात आलेलं आहे आम्ही त्यांना बरे प्रश्न विचारले काही त्यांनी उत्तरं दिली चर्चा ही सकारात्मक झाली असं आज वाटतं आहे पण उद्या समजा टोईंग व्हॅनवरती यांची नियमावली यांची पारदर्शकता आणि यांनी जर व्यवस्थित हे काम नाही केलं तर शेवटी नागरिकांसाठी ठाणेकरांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिवसेना नेते माजी खासदार राजन साहेब केदार दिघे साहेब आमचे शहरप्रदीप साहेब यांच्या नेतृत्वाखाली खाणेकरांसाठी तीव्र आंदोलन छेडलं जाईल रस्त्यावरती शिवसैनिक उतरेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अवैध टोईंग असेल की ज्या टोईंग ही लिगल आहे इन्लिगल आहे ह्याचे पुरावे देऊ शकले नाहीत यांची पॉलिसी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस ओ पी ज्याला म्हणतात त्या अनुषंगाने आम्ही हे काम करतो आहे आता मुळात प्रश्न असा आहे पोलिसांपेक्षा टोईंगवरती जे कर्मचारी आहेत यांची दादागिरी एवढी आहे एखादा म्हणून समोर उभा असेल त्यांच्याशी बोलायची पद्धत नाही आहे अजय ज्याचं आंदोलन जे आहे हे फक्त अजय ज्याचं आंदोलन नसून ठाणेकरांचं आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पूर्णपणे ताकदीनीशी आम्ही उतरणार आणि जिथे ठाणेकरांना त्रास होत असेल कुठलाही नियम करा तो नियम ठाणेकरांना त्रासदायक नसावा तो नियम ठाणेकरांच्या फायद्याचा असावा त्याचं स्वागत केलं जाईल पण जो नियम ठाणेकरांच्या विरोधात असेल सत्ताधारी काय करतात याचा आम्हाला घेणं देणं नाही पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणेकरांसाठी काम करत होती त्या अनुषंगाने या बाबतीमध्ये सुद्धा रस्त्यावरती उतरणार आणि याला कडाडून विरोध करणार धन्यवाद